रुचीला खूप ताप आला होता म्हणून ती तिच्या खोलीत बेडवर पडली होती. मग तिची सासू आली आणि ओरडू लागली आणि म्हणाली, तुझ्या आईवडिलांनी तुला काही संस्कार शिकवले नाहीत का की तू अजूनही बेडवर होऊन आहेस? घरात सासू आणि सासरे आहेत, तुला उठून संध्याकाळचा चहा बनवणे शक्य नाही. रुची रडत म्हणाली, आई, मला खूप ताप आहे. मग ती म्हणाली, मी खूप दुर्दैवी आहे की मला इतकी दोषपूर्ण सून मिळाली. हे बोलल्यानंतर सासू बडबडत स्वयंपाकघरात गेली आणि चहा बनवू लागली. तिने फक्त 2 कप चहा बनवला आणि तो तिच्या खोलीत घेऊन गेली. रुचीचे डोके दुखण्याने फुटत होते. तिला वाटले की जर सासू चहा बनवते तर ती तिच्यासाठीही एक कप चहा बनवेल, पण सासूने तिच्यासाठी चहा बनवला नाही. एक तासानंतर जेव्हा तिचा नवरा विशाल ऑफिसमधून घरी आला आणि त्याला कळले की त्याची पत्नी आजारी आहे, तेव्हा तो स्वयंपाकघरात गेला आणि तिच्यासाठी चहा बनवला. आता जेवण बनवण्याची शक्यता नव्हती, म्हणून विशालने बाहेरून जेवण मागवले. विशालसमोर त्याचे आईवडील काहीही बोलले नाहीत, पण दुसऱ्या दिवशी सकाळी विशाल ऑफिसला निघून गेला तेव्हा रुचीचे सासरे आणि सासू पुन्हा तिला टोमणे मारू लागले. सकाळी लवकर तिच्या सासूने नाश्त्यासाठी सँडविच बनवले होते, म्हणून विशाल नाश्ता करून निघून गेला, पण त्यानंतर तिच्या सासूने तिच्या सुनेसाठी काहीही बनवले नाही. मग रुचीला स्वतः उठून स्वयंपाकघरात येऊन स्वतःसाठी खिचडी बनवावी लागली. आजारी पडल्यावर तिची काळजी घेण्यासाठी कोणी नव्हते हे पाहून तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तिला स्वयंपाकघरात उभी राहून रडताना पाहून तिची सासू म्हणू लागली की तू या घराची सून आहेस आणि घरातील सुना स्वयंपाकघरात रडून वाईट विचार पसरवत नाहीत. तुझ्या आईवडिलांनी तुला हे शिकवलेही नाही, तुझ्यात कसली मुले आहेत? आता रुची स्वतःवर नियंत्रण ठेवू शकली नाही आणि ती म्हणाली की जेव्हा घरातील सुनेला रडवलं जातं तेव्हा घरातील सदस्यांच्या मुलांचाही उलगडा होतो. हे ऐकून सासू रडू लागली आणि छाती ठोकून म्हणाली, अरे देवा, मला इतकी सुसंस्कृत सून कशी मिळाली? ती तिच्या सासूला उत्तर देत आहे. रुची कडक आवाजात म्हणाली की जर तू तुझ्या सुनेला काहीही सांगत राहिलीस आणि ती बदल्यात काहीतरी बोलते तर वाईट गोष्ट तिथेच होते. तू इतके दिवस माझ्या मुलांना शिव्या देत आहेस, माझा अपमान करत आहेस, म्हणून आधी तुझ्या मुलांकडे पहा. मग तिचे सासरे रागाने स्वयंपाकघरात आले आणि म्हणाले की तुला तुझ्या सासूचा आदर कसा करायचा हे माहीत असले पाहिजे. मी आता तुझ्या वडिलांना फोन करून सांगेन की त्यांना इथे येऊन त्यांच्या मुलीला घेऊन जा. मग रुचीनेही रागात म्हटले की ठीक आहे, माझ्या वडिलांना फोन करून बघा काय होते. तिच्या सासऱ्यांनी लगेच तिच्या वडिलांना फोन करून घरी येण्यास सांगितले. रुचीचे वडील खूप शहाणे होते आणि ते म्हणाले, मी इतक्या छोट्या छोट्या तक्रारींवर तिथे येणार नाही. जर तुम्हाला एवढीच समस्या असेल तर रुचीला इथे यायला सांग. माझी मुलगी माझ्यासाठी ओझे नाही, पण तिथे आल्यानंतर मी कोणत्याही पंचायतीत बसणार नाही, कारण माझ्याकडे अशा फालतू गोष्टींसाठी वेळ नाही. असे म्हणत त्यांनी फोन डिस्कनेक्ट केला. मग रुचीचे सासरे रागाने बडबडत म्हणाले, आमच्या मुलासाठी सुसंस्कृत मुलगी न मिळून आमची खूप मोठी चूक झाली. त्याच क्षणी तिची सासूही अंगणात आली आणि तिला शिवीगाळ करू लागली आणि संपूर्ण परिसरासमोर तिच्या वडिलांना शिव्या देऊ लागली. काही वेळ रुची धीराने सगळं ऐकत राहिली, पण जेव्हा तिच्या सासूबाई तिच्या आईवडिलांना शिव्या देऊ लागल्या तेव्हा तिला स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही आणि ती लगेच अंगणात आली आणि म्हणाली, बाबा, तुम्ही ओरडत आहात की तुम्हाला तुमच्या मुलासाठी सुसंस्कृत मुलगी सापडली नाही, पण तुम्हालाही स्वतःसाठी सुसंस्कृत बायको सापडली नाही. आई खूप शिवीगाळ करते, ही तिची संस्कृती आहे का? मी कधीही शिवीगाळ करत नाही, तरीही तुम्ही लोक माझ्या संस्कृतीकडे बोट दाखवत आहात, मग आज तुम्ही माझ्या सासूच्या संस्कृतीकडे बोट का दाखवत नाही? हे ऐकून तिच्या सासूबाईंनी तिच्या गालावर थाप मारली. आता रुची आधीच आजारी होती, म्हणून ती व्हरांड्याच्या पायऱ्यांवर पडली आणि तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. तिच्या कपाळातून रक्त वाहू लागले. तिचे सासरे रागाने म्हणाले, तुझी हिंमत कशी झाली? अंगणात तुला ओरडताना ऐकले तर शेजारी काय म्हणतील? रुचीनेही दुहेरी आवाजात म्हटले की घरातील सुनेवर किती अत्याचार होत आहेत हे शेजाऱ्यांना ऐकू द्या. तिचे सासरे रागाने म्हणाले की आज तू तुझे खरे मूल्य दाखवले आहे. ती उभी राहिली आणि रागाने म्हणाली की इतके दिवस तुम्ही लोक मला प्रत्येक बाबतीत सांगत आहात की माझे मूल्य चांगले नाही, पण आज मी तुम्हाला माझे खरे मूल्य दाखवीन. असे म्हणत तिने लगेच पोलिसांना फोन केला. आता सून समोर उभी राहिली आणि पोलिसांना फोन करू लागली, तेव्हा तिचे सासू आणि सासरे आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले की तू काय करत आहेस? मग रुची म्हणाली की मी आधीच पोलिसांना फोन केला आहे, पोलीस लवकरच येणार आहेत आणि ही माझी मुले आहेत. पप्पांनी मला नेहमीच अन्यायाविरुद्ध लढायला शिकवले. ते नेहमी म्हणायचे की जर तुमच्यासोबत काही चूक झाली तर तुम्ही ते शांतपणे सहन करू नका, तर तुम्ही त्याचा विरोध करा. मी तुमचा आदर करत होते, म्हणूनच मी इतके दिवस कोणतीही कारवाई केली नाही, पण आज आईने माझ्यावर हात उचलला आहे. या अंगणात माझ्या डोक्यातून रक्तस्राव झाला आहे आणि त्याची किंमत तुम्हाला चुकवावी लागेल. आता तिच्या सासू सासऱ्यांना धक्का बसला. रुचीने विशालला फोन करून सर्व काही सांगितले आणि लगेच घरी येण्यास सांगितले. विशाल घाबरून घरी आला, कारण तो सकाळी लवकर घरातून निघून गेला होता आणि काळजीत होता की त्याची पत्नी आजारी आहे आणि इथे एक वेगळेच नाटक घडले आहे. विशाल घरी पोहोचला आणि रुचीला म्हणू लागला की जर काही झाले असते तर तू मला सांगायला हवे होते. पोलिसांना फोन करण्याची काय गरज होती? मग रुची रागाने भडकली आणि म्हणू लागली की जर तुला माझी चूकही दिसली तर मग मी या घरात तुझ्यासोबत राहणार नाही, मी माझ्या वडिलांकडे जाईन. पोलिसांना फोन करणे ही माझी सक्ती होती, कारण मी हे सर्व खूप दिवसांपासून ऐकत होते. मी तुला खूप वेळा सांगितले होते की तुझे आईवडील माझ्याशी कसे वागतात, तेव्हा तू म्हणायचास की आई, वडिलांचा स्वभाव थोडा वेगळा असतो, मी तुला प्रेम करतो ना.
पण माझे आयुष्य फक्त तुझ्या प्रेमाने चालू शकत नाही. आज आईनी माझ्यावर हात उचलला, माझे डोके फुटले. जर मला गंभीर दुखापत झाली असती तर तुझे प्रेम मला एका क्षणात बरे करू शकले असते का? विशाल त्याच्या आईवडिलांकडे शांतपणे पाहू लागला, कारण त्यालाही माहीत होते की ही त्याच्या आईवडिलांची चूक आहे. थोड्या वेळाने पोलिसांची टीम आली होती. आता रुचीचे सासरे घाबरत होते. विशालने रुचीच्या कपाळावर पट्टी बांधली होती. पोलीस घरी येताच त्यांनी तिच्या सासू आणि सासऱ्यांची चौकशी सुरू केली. ते त्यांच्या सुनेसमोर विनवणी करू लागले आणि म्हणाले, सुनबाई, ही आमची चूक होती, आम्हाला माफ कर. आजपासून कोणीही तुझ्यावर हात उचलणार नाही. रुची रागाने म्हणाली, सासूबाई मला रात्रंदिवस शिव्या देतात. तुम्ही मला शिव्या देता आणि माझ्या मुलांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाते. त्यामुळे मी ज्या मानसिक ताणतणावाचा सामना करते त्याचे काय? मग तिच्या सासू म्हणाल्या, सुनबाई, आतापासून तुला तक्रार करण्याची संधी मिळणार नाही. कृपया आम्हाला माफ कर. पोलिसांनीही रुचीकडे पाहिले आणि रुची हळूवारपणे म्हणाली, ठीक आहे, मी तुम्हाला एक संधी देण्यास तयार आहे. यावर पोलीस पथक त्यांना इशारा देऊन तेथून निघून गेले आणि रुचीचे सासू आणि सासरे आता त्यांच्या खोलीत लपून बसले होते. तथापि या घटनेनंतर तो कधीही त्याच्या सुनेसोबत उघडपणे राहू शकला नाही. असो, जोपर्यंत रुची सहन करत होती तोपर्यंत ते एकत्र कसे राहू शकत होते? ते त्यांच्या सुनेला दाबण्याचा प्रयत्न करायचे, पण आता रुची दडपली जात नव्हती, तर या घरात उघडपणे डोके वर करून वावरत होती आणि प्रामाणिकपणे तिचे कर्तव्य बजावत होती. पण ती तिच्या सासू आणि सासऱ्यांशी जास्त बोलत नव्हती, कारण त्यांच्या कृतींमुळे त्यांचा आदर कमी झाला होता. मित्रांनो, सहनशीलतेलाही एक मर्यादा असते. जेव्हा एखाद्याचा स्वाभिमान आणि आपलेपणा वारंवार दुखावला जातो, तेव्हा गप्प राहणे ही कमकुवतपणा नसून परिस्थितीची परिपक्व समज असते. पण जेव्हा सहनशीलतेचा गैरवापर होऊ लागतो, तेव्हा अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे आवश्यक होते. जरी ते तुमच्या स्वतःच्या घरातील लोकांकडून असले तरी स्वाभिमानाचे रक्षण करणे हाच खरा संस्कार आहे. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन कथांसाठी कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला पुन्हा भेटेन आणि तोपर्यंत आणखी एक नवीन कथा घेऊन येईन. धन्यवाद.